वहिनी, तुम्हाला घरच्यांनी सोडलंय, नशीब समजा की घरचे खूप साधे भोळे आहेत, तुम्हाला कुठे कायद्याच्या कचाट्यात अडकून दिलेले नाहीये. तुमचं तुम्हाला आयुष्य लख लाभो. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये परत कुठल्या सभ्य मुलाच्या आयुष्यात जाऊ नका. एक अतिशय धक्कादायक घटना आहे, ज्या घटनेला वाच्यता फुटली नाहीये, पण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून मी त्या घटनेला वाच्यता फोडतोय, कारण हे जे प्रकरण घडलंय ते माझ्या मित्राच्या बाबतीतच घडलंय. दुर्दैवाने या प्रकरणामध्ये माझा मित्र आज हयात नाहीये, तो आम्हाला सगळ्यांना सोडून गेलेला आहे. प्रश्न असा उपस्थित राहतो की अशा लोकांचं करायचं काय, ज्याला आपण गेट टुगेदर म्हणतो. साधारणतः मे जून महिन्यामध्ये सुट्टीच्या दिवसांमध्ये जे अनेक शाळांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि एक टॅगलाईन दिली होती की हरवलेली पाखरे पुन्हा पिंजऱ्यामध्ये आली. या प्रकरणावरती आपण सविस्तर बोलूयाच. हे प्रकरण नक्की घडलं काय किंवा कसं घडलं आणि यावरती तुमचं काय मत आहे हे पण नक्की सांगा. पण ते सांगण्यापूर्वी एक छोटीशी विनंती करावीशी वाटते. स्क्रीनवरती तुम्हाला जो नंबर दिसतोय तो पुण्यातील हडपसर येथील संदीप भुतारे सरांचं येस इन्फोटेक नावाने बेस्ट ट्रेनिंग सॉफ्टवेअर इन्स्टिट्यूट आहे, जिथे तुम्हाला IT करिअरसाठी किंवा ITमध्ये जाण्यासाठी, ITमध्ये जॉब मिळवण्यासाठी 100% प्लेसमेंटची हमी दिली जाते. पण त्यासाठी विद्यार्थ्यांनी पण तिथे 100% दिलं पाहिजे. आज आपण बरेच जण म्हणतो की ITमध्ये जॉब नाही आहेत किंवा बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. हा मुद्दा थोडासा मी खोडून काढतोय. ITमध्ये जॉब असंख्य आहेत, फक्त आपले विद्यार्थी तेवढे कॅपेबल नाही आहेत, आपल्या मुलांकडे तेवढं स्किल नाही आहे. तुम्ही तुमचे स्किल वाढवा, तुम्हाला 100% जॉब दिला जातो. आणि हीच गोष्ट तुम्हाला संदीप सरांच्या क्लासमध्ये शिकवली जाते. स्क्रीनवरती नंबर दिलाय. हा व्हिडिओ कोणी सांगलीमधून बघत असेल तर सांगली ब्रँचचा सुद्धा त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला 100% प्लेसमेंटसाठी मदत करतील. 9 तारखेला मला एक फोन आला जो माझ्या मित्राचा होता. आता आमची मैत्री पण कशी ते सांगतो तुम्हाला. 2019ला साधारणतः मी PSIची मुख्य परीक्षा देण्यासाठी कोल्हापूरहून पुण्यामध्ये आलो, तेव्हा गणेश कड सरांच्या इंग्लिश क्लासला मी होतो. त्या इंग्लिश क्लासच्या माध्यमातून शशिकांत नावाच्या मुलासोबत माझी ओळख झाली, जो मराठवाड्यातला राहणारा आहे. आणि क्लास संपल्यानंतर तशी आमची म्हणजे एकमेकांपासून वेगळं झाल्यामुळे किंवा एकमेकांपासून दूर गेल्यामुळे कॉन्टॅक्ट थोडा कमी होत गेला. 2021ला त्याने मला लग्नाची पत्रिका पाठवली होती व्हॉट्सअपला आणि खाली लिहिलं होतं की रोहित, माझं लग्न ठरलंय आणि माझ्या लग्नाला नक्की ये, मुलगी खूप छान भेटली वगैरे अशा बऱ्याच बऱ्याच गोष्टी त्याने सांगितल्या. त्याच्यानंतर मला काय लग्नाला त्याच्या जाता आलं नाही, त्याला शुभेच्छा दिल्या लग्नासाठी. आणि 2021 नंतर आता 2025मध्ये त्याला एक छोटीशी मुलगी पण आहे जी 1.5 वर्षांची आहे. मला फोन आला की असं असं शशिकांत आपल्यातून निघून गेला म्हणून. मग त्याच्या घरी जाऊन जे काही विधी वगैरे होतात, मातीचा कार्यक्रम असेल किंवा कार्याचा कार्यक्रम असेल, ह्या सगळ्याला उपस्थित राहून आलो. आणि ॲक्च्युली हे प्रकरण म्हणजे ही घटना घडल्यानंतर किंवा हे विधी वगैरे सगळे पार पडल्यानंतर साधारणतः 20-25 दिवसांनी आम्हाला असं समजलं की आम्हाला सांगण्यात आलं होतं की हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्याचा मृत्यू झाला. पण खरं कारण हे होतं की आम्ही वहिनी तर काय म्हणणार नाही, कारण अशी वहिनी देव करो आणि माझ्या कुठल्याच मित्राला अशी बायको न मिळो. त्याच्याच बायकोने ताटामध्ये त्याच्या जेवणामधून विष घालून शशिकांतला आमच्या मारलं. ही गोष्ट बाहेर आली नाही, त्याचं कारण एकच होतं की मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बरेच जण आजकाल प्रतिष्ठेला खूप महत्त्व देतात आणि पोलिसांची कुठे पाठीमागे किरकिर लावता, यामुळे हे प्रकरण दबलं गेलं आणि आता कोणाचीच काही तक्रार नाही, त्यामुळे आता सगळ्या गोष्टी शांत झालेल्या आहेत. या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यानंतर काही गोष्टी समजल्या, त्याच गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज सविस्तर सांगतोय आणि याच्यानंतर तुम्ही ठरवा की गेट टुगेदरसारखा जो प्रकार आहे तो झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट बाजू असते. गेट टुगेदर ही गोष्ट खूप चांगली आहे, जिथे नववी दहावीमध्ये कधी काही आपण एकत्र असणारे सगळेजण एकत्र येतात. त्याच्यामधील कोणी प्रशासनात काम करत असतं, कोणी अधिकारी झालेलं असतं, कोणी कॉर्पोरेटमध्ये मोठं झालेलं असतं, कोणी बिझनेसमन झालेलं असतं, तर कोणी शेती वगैरे करत असतं. त्यानिमित्ताने गाठीभेटी होतात, जुन्या मित्रांना मैत्रिणींना भेटता वगैरे येतं. ही झाली चांगली गोष्ट. शिक्षकांना भेटता येतं. ज्या शिक्षकांच्या छडीने आपण सगळेजण घाबरायचो ते शिक्षक आता उतारत्या वयाकडे निघालेले असतात, त्यांच्याशी थोडे हितगुज करता येतात, चांगल्या चांगल्या गोष्टींवरती चर्चा करता येते. पण याचे काही ड्रॉबॅक पण आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच, त्या ड्रॉबॅकमधूनच आज आमचा मित्र आमच्यामध्ये नाही आहे. त्याची जी पत्नी होती त्यांचा दहावीचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता आणि यासाठी त्या गेल्या होत्या. आणि दहावीमध्ये असताना, म्हणजे त्या मित्राची बायको जेव्हा दहावीमध्ये होती तेव्हा दहावीमध्ये ती असताना तिच्या शाळेतला एक मुलगा होता जो तिला आवडायचा. दहावीतली गोष्ट आहे. आणि आवडत असतानाच पुढे 11वी 12वीला त्या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. 11वी 12वीला प्रेमसंबंध असताना मुलीच्या घरच्यांना समजलं, म्हणून मुलीच्या घरच्यांनी तिचं पटकन लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्यानंतर आमचा हा भोळा बाबडा सभ्य मुलगा तिच्या आयुष्यामध्ये पती म्हणून गेला. खरं तर आमचा मित्र अतिशय सभ्य आणि सरळ मार्गे, त्याला हे असल्या गोष्टी काही समजत नव्हत्या की आपल्या बायकोचं आपल्या माघारी काय चालतं वगैरे असं तसं. लग्नाला साधारणतः 4 वर्ष झाले होते. एक छोटीशी 1.5 वर्षांची त्यांना मुलगीसुद्धा आहे आणि त्यांच्या शाळेचा स्नेहसंमेलन मेळावा होता, त्यासाठी ते सगळे एकत्र जमले होते आणि त्यावेळी पुन्हा त्यांची भेट झाली आणि या भेटीतूनच नंबर एक्सचेंज झाले. आणि नंबर एक्सचेंज झाल्यानंतर त्यांचं गेल्या 2 महिन्यांपासून कॉलवरती चोरून चोरून, मॅसेजवरती चोरून चोरून बोलणं चालू होतं. याची पुसटशी कल्पना आमच्या मित्राला नव्हती, कारण मित्र माझा कॉन्ट्रॅक्टर होता जो बाहेर रिअल इस्टेटमध्ये काम करत असल्यामुळे त्याचं बाहेर जाणं येणं असायचं. तो जेव्हा बाहेर जाईल तेव्हा यांच्यामध्ये बोलणं वगैरे व्हायचं, या सगळ्या गोष्टी होत होत्या. याची कुणकुण कुठेतरी माझ्या मित्राच्या आईला लागली होती, म्हणजे मुलीच्या सासूला, पण तिने आपल्या मुलाला सांगितलं नाही, कारण त्यांना प्रकरण वाढवायचं नव्हतं. आणि शशिकांत भोळा बाबडा जरी असला तरी थोडा रागीट स्वभावाचा आहे. आईला भीती वाटत होती की आपला मुलगा आपल्या सुनेला मारहाण वगैरे करेल, त्याच्यामुळे आईने ही गोष्ट सांगितली नाही. पण त्याच्या पाठीमागे यांचं एवढं काहीतरी ह्याच्यामध्ये शिजतंय याची पुसटशी कल्पना आईला सुद्धा नव्हती आणि शशिकांतला सुद्धा नव्हती. आणि त्यांचं प्रेम विकोपाला गेलं. अशा फेजमध्ये आपला भोळा बाबडा नवरा तिने बघितला नाही, 1.5 वर्षांच्या आपल्या छोट्या मुलीचं पुढं काय होईल हे बघितलं नाही आणि जेवणामधूनच विष घालून माझ्या मित्राला तिने देवाघरी पाठवलं. दुर्दैवाने ही गोष्ट त्यावेळी कोणाच्या लक्षात आली नाही, कारण ते पोस्टमॉर्टम वगैरे काही केलंच नाही, सगळे विधी वगैरे कंप्लीट झाले. आणि त्याच्यानंतर आईने ही गोष्ट शशिकांतच्या भावाला म्हणजे आपल्या दुसऱ्या मुलाच्या कानावरती घातली की असं असं ती कोणाशी तरी फोनवरून चोरून चोरून बोलत होती आणि मॅसेजेस करत होती. मग त्याच्यानंतर त्यांची कौटुंबिक एक मीटिंग बसली आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाल्यानंतर तिला समोर घेण्यात आलं आणि समोर आल्यानंतर थोडंसं प्रेशर टाकल्यानंतर तिने सगळ्या गोष्टी सांगितल्या की असं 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 घडलं होतं आणि मीच हे हे असं असं केलेलं आहे म्हणून. हे प्रकरण मी जितक्या सहजरित्या सांगतोय तितकं सोपं नाही आहे, अतिशय वाईट आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर काय घडू शकतं याचं एक उत्तम उदाहरण हे आहे. खरं तर गेट टुगेदरसाठी एकत्र येणं याला माझा काही विरोध नाही आहे, पण गेट टुगेदरच्या माध्यमातून सुद्धा जर अशा गोष्टी घडत असतील तर मग मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो की गेट टुगेदरसारखा कार्यक्रम अरेंज करावा की नाही करावा. कारण काय होतं की बऱ्याच मुलींचे नवरे खूप साधे सरळ भोळे असतात, शेतकरी असतात, काही जण व्यावसायिक असतात, काही जण जॉबला असतात. आपल्या पाठीमागे आपल्या पत्नीचं काय चाललंय हे त्यांना माहिती नसतं. आणि काही मुलं सुद्धा खूप पोचलेले असतात, आपल्या कुठेतरी पत्नीच्या भोळ्या बाबड्या स्वभावाचा ते फायदा घेत असतात आणि याच्यातूनच असल्या गोष्टी घडतात. गोष्टी घडतात त्या घडतात, पण याच्यामध्ये कोणाचा तरी जीव जातो, हे खूप वाईट आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक गोष्ट सांगतो की सभ्यता सोडू नका. तुम्ही लग्नापर्यंत काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडल्या असतील तर त्या घडल्या असतील, त्या काय आपण बदलू शकत नाही, पण ॲटलिस्ट लग्न झाल्यानंतर तरी आपल्या जोडीदारासोबत लॉयल राहणं, एकनिष्ठ राहणं आणि त्यालाच पती किंवा तिलाच पत्नी म्हणून आयुष्यभर त्या व्यक्तीसोबत संसार करणं हेच खऱ्या आयुष्यात आपलं कर्तव्य आहे असं मी म्हणेन. ह्या गोष्टी जर सर्वांनी पाहिल्या तर एका गोष्टीची मी शुअरिटी देऊ शकतो की एक्स्ट्रा मॅरिटल नावाचा प्रकार घडणारच नाही आणि मला वाटत नाही की विवाहबाह्य संबंधातून कोणाचा जीव जाईल. आणि व्हिडिओच्या शेवटी एकच आशा व्यक्त करतो की वहिनी, तुम्हाला घरच्यांनी सोडलंय, नशीब समजा की घरचे खूप साधे भोळे आहेत, तुम्हाला कुठे कायद्याच्या कचाट्यात अडकून दिलेले नाहीये. तुमचं तुम्हाला आयुष्य लख लाभो. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये परत कुठल्या सभ्य मुलाच्या आयुष्यात जाऊ नका, कारण त्याचा सुद्धा जीव जाऊ शकतो. व्हिडिओच्या शेवटी एकच गोष्ट सांगावीशी वाटते, खास करून मुलांना. मित्रांनो, आयुष्यात एक वेळ सिंगल राहावा, पण अशा मुलींसोबत लग्न करून स्वतःच्या आयुष्याची वाट लावून घेऊ नका, कारण तुमच्या जाण्याने फक्त तुमचंच नाही तर तुमच्या कुटुंबाचं पण न भरून येणारं नुकसान होत असतं. आणि मुलींना पण मी एक गोष्ट सांगतो, तुम्ही आयुष्यामध्ये जे काय करायचं ते करा, पण लग्न झाल्यानंतर आपला पती म्हणजेच आपलं सर्व काही हे सगळं मानून पुढे चला. ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर मला वाटत नाही की कुणाच्या वाट्याला एवढं मोठं दुःख येईल. शेवटी माझ्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि पुढील व्हिडिओमधून आपण अशाच एका गंभीर विषयावरती चर्चा करणार आहोत. तुर्तास थांबतो.